नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हेल्दी आणि स्वादिष्ट असा नाचणीचा डोसा बनवणार आहोत. खूपच साधी आणि सोपी पद्धत आहे आणि खायला आणि पचायला सुद्धा खूपच हलका आहे. आणि नाचणीचा डोसा भाकरी खूपच हेल्दी असतात आणि नाचणीच्या डोश्याला खूप जास्त वेळ लागत नाही, खूप झटकीपट होतो, ना आंबवण्याची गरज ना भिजत घालण्याची गरज. तर तो कसा बनवायचा आहे तर चला बघूया. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण डोश्यासाठी चटणी करून घेऊ. तर चटणीसाठी शेंगदाणे, डाळ्या, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर सर्वप्रथम आपण आलं, लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट करून घेऊ, म्हणजे ती आपल्याला डोश्यात टाकायची आणि नंतर आपण चटणी रेडी करू. तर छान अशी चटणी रेडी झालेली आहे. तर ती किती पातळ किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने आपण त्याच्यात पाणी टाकू शकतो. आता चटणीवर फोडणी करायची म्हणून सर्वप्रथम आपण मोहरी टाकून घेऊ तेलात. तेल छान गरम करून घ्यायचं. त्यात दोन लाल मिरच्या टाकून घेऊ, त्यातच कढीपत्ता टाकून घेऊ. छान अशी फोडणी रेडी झाली. आता आपण जी चटणी करून ठेवली होती त्यात ही टाकून घ्यायची फोडणी. थोडीशी हिंग टाकून घेऊ. आता आपण चटणी रेडी करून ठेवली होती, चटणीमध्ये फोडणी टाकून घेऊ. तर छान अशी आपली चटणी रेडी. चटणी आपण अगोदर रेडी करून ठेवली का नाही तर गरमागरम डोसे काढायचे आणि चटणी बरोबर खायला घ्यायचे, कारण डोसे थंड झाल्यावर चांगले लागत नाहीत. चवीनुसार मीठ टाकून घेऊ चटणीमध्ये. आता व्यवस्थित एकजीव करून घेऊ. आणि अशी ही चटणी केली ना तर फ्रीजमध्ये तीन ते चार दिवस छान व्यवस्थित टिकते, आंबत नाही काय नाही. तर चटणी रेडी झाली. आता आपण डोसा कसा करायचा ते बघून घेऊ. तर डोसा करण्यासाठी सर्वप्रथम आपण एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी नाचणीचं पीठ घेतले ना त्याच हिशोबाने आपण दीड वाटी पाणी टाकून घ्यायचं.
तर दीड वाटी पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता छान एकजीव करून घ्यायचं पीठ. आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली ती सुद्धा ह्यातच टाकणार आहोत. पण सर्वप्रथम आपण पीठ छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर छान असं पीठ मिक्स होत आलेलं आहे. आता आपण आलं, लसूण आणि मिरची पेस्ट करून घेतली होती ती त्याच्यामध्ये टाकून घेऊ. त्यातच चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि दहा मिनिटासाठी त्याला भिजत ठेवलं होतं. आता दहा मिनटं झालेत. छान असं आपलं पीठ भिजलेलं आहे. नाचणीचं पीठ आहे, छान असं भिजलेलं आहे. तर दहा ते पंधरा मिनटंच ठेवायचे, जास्त ठेवण्याची काही गरज नाही. दहा ते पंधरा मिनटामध्ये पीठ छान फुलतं. आता आपण एक तवा ठेवूया गॅसवर आणि तवा छान गरम होऊ द्यायचा. तवा छान गरम झाला का नाही नंतरच डोसा टाकायला घ्यायचा. तर तवा गरम झाला आहे. तर आपण पिठामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलं होतं. छान असं पातळ पीठ करून घ्यायचं आणि सर्व बाजूला असं पीठ टाकून घ्यायचं. छान अशी जाळी पडते बघू शकता. आणि जिथं जिथं जागा असेल तिथं पण असं टाकून घ्यायचं. तर छान असं आता आपण एक साईड त्याची छान खरपूस भाजून घ्यायची. तर डोसा छान भाजला आहे. आता आपण त्याच्यावर तूप सोडून घेऊ. जर आपल्याला तूप नसेल आवडत तर आपण तेलसुद्धा टाकलं तरी चालेल, पण आपण हेल्दी बनवतोय म्हणून थोडंसं तुपाचा वापर केला आहे. त्याच्यामुळे डोसा छान असा कुरकुरीत लागतो आणि डोस्याची चवसुद्धा वाढते. तर छान असा डोसा बघू शकता आता कसा निघतोय. तव्याला सोडला डोस्याने आणि खूप झटकीपट, अजिबात त्याला टाईम लागत नाही. दहा ते पंधरा मिनटं पीठ भिजवलं का नाही तर असे झणझणीत आणि कडक डोसे तयार होतात. तर चला आपण तयार झालेला डोसा खायला घेऊया. तर छान असा डोसा आणि आपण जी चटणी तयार करून ठेवली होती ती चटणी. तर कसा वाटला आपला नाचणीचा डोसा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.